यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील एकशे तेरा पदांच्या पदभरतीला सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागाकडून आठ ऑक्टोबर रोजी दाखल तक्रारीनुसार तात्पुरती स्थगिती मिळाली होती. त्याविरुद्ध जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून न्यायालयाच्या nagpur खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली. उच्च न्यायालयानं मध्यवर्ती बँकेतील पदभरतीवरील तात्पुरती स्थगिती उठवली, मात्र याचिकेचा अंतिम निर्णय होईपर्यंत नियुक्ती आदेश न देण्याचे स्पष्ट निर्देश उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठानं दिले.
यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील एकशे तेरा पदांच्या भरती प्रक्रियेला सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागाने पूर्वी तात्पुरती स्थगिती दिली होती. या निर्णयाविरुद्ध बँकेकडून nagpur खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने भरती प्रक्रिया सुरू ठेवण्याची परवानगी दिली. मात्र या रिट याचिकेचा अंतिम निकाल लागेपर्यंत कोणतेही नियुक्ती आदेश जारी करता येणार नाही, असा आदेश न्यायालयाने दिलाय. न्यायालयाने निकाल देताना स्पष्ट केले आहे की बँकेने आधीच जाहिरात प्रसिद्ध करून भरती प्रक्रिया सुरू केली आहे, म्हणून भरती पुढे सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात आली आहे.